श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, आपल्या अर्थात भारताच्या चांद्रयान-२ नं सूर्याच्या पृष्ठभागावरनं उत्सर्जित होणाऱ्या कोरोनल मास इजेक्शनचा चंद्राच्या वातावरणावर पडणारा प्रभाव टिपलाय आणि पहिल्यांदाच अशा प्रकारच्या शोधाचीही नोंद झाली आहे. याच पार्श्वभूमीवर कोरोनल मास इजेक्शन, त्याचा प्रभाव आणि या शोधाची भविष्यातल्या अंतराळ मोहिमांच्या दृष्टीनं उपयुक्तता अशा विविध पैलूंविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठीच आज आपल्यासोबत आहेत खगोलशास्त्राच्या अभ्यासक आणि संशोधक विनिता नवलकर. विनिता मॅडम नमस्कार. आकाशवाणीच्या सर्व श्रोत्यांच्या वतीनं आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार. आणि सर्वप्रथम मी आकाशवाणीच्या सर्व श्रोत्यांना दिवाळीच्या खूप शुभेच्छा देते.
मॅडम, या मुलाखतीच्या सुरुवातीला कोरोनल मास इजेक्शन म्हणजे काय आणि आपल्या चांद्रयान-२ नं त्याचा चंद्रावर पडणारा प्रभाव टिपलाय म्हणजे नेमकं काय घडलंय याविषयी आपल्या श्रोत्यांना कसं समजावून सांगाल?
आपला सूर्य जो आहे तो बेसिकली सॉलिड ऑब्जेक्ट नाहीये, जे एंटायर सूर्य हा गॅसेसनी, प्लाझ्मानी भरलेला आहे. तो जेव्हा रोटेट होतो तेव्हा त्याचा इक्वेटरचा जो भाग आहे तो फास्ट फिरतो आणि पोल्सचा जो भाग आहे तो थोडासा स्लो फिरतो. त्याच्यामुळे सूर्यावर जे मॅग्नेटिक फील्ड लाईन्स आहेत, जवळजवळ सगळ्याच ऑब्जेक्ट्सवर मॅग्नेटिक फील्ड लाईन्स आहेत, चंद्राच्या काही प्रमाणात कमी आहेत, पण साधारण ह्या ज्या फील्ड लाईन्स असतात त्या नॉर्थ पोलवरून चालू होतात आणि साऊथ पोलला एंड होतात. तर सूर्याच्या बाबतीत काय होतं, त्याचा इक्वेटोरियल रिजन फास्ट फिरत असल्यामुळे तिकडच्या ज्या फील्ड लाईन्स आहेत मधल्या रिजनच्या त्या थोड्या ट्विस्ट होत जातात. म्हणजे over a period of time त्या इतक्या प्रमाणात ट्विस्ट होतात की त्याचे लोकल लूप होऊन त्या तुटतात. म्हणजे एक कंटिन्युअस लाईन नॉर्थ पासून साऊथ पर्यंत न जाता मध्ये एक लोकल असा एक बबल टाईप गाठीसारखं तयार होतं आणि बेसिकली त्या लाईन्स तिथे तुटतात. त्या प्रक्रियेमुळे तिकडे असलेलं मास, तिकडे असलेलं मटेरियल हे जे लूप तयार झालेलं आहे ते लूप घेऊन बाहेर फेकतो. सो त्यालाच आपण कोरोनल मास इजेक्शन असं म्हणतो की तिकडचं जे मटेरियल आहे म्हणजे प्लाझ्मा, प्रोटॉन्स, इलेक्ट्रॉन्स आणि इतर ॲटम्स जे आहेत, हा जो प्लाझ्मा आहे तो बेसिकली घेऊन ते बाहेर फेकलं जातं आणि ते जेव्हा बाहेर फेकलं जातं तेव्हा पूर्ण बाहेर सोलर सिस्टम मध्ये हे कोरोनल मास इजेक्शन पसरले जातात. तर हे आपण खूप वर्षापासून ऑब्झर्व करतोय. सर्वप्रथम हे गॅलिलिओनी ऑब्झर्व केलं होतं 400 वर्षापूर्वी, जेव्हा त्यांनी टेलिस्कोप सूर्याच्या दिशेने रोखली होती आणि सूर्याचा अभ्यास केला होता. पृथ्वीवरून तर आपण सतत स्पेस टेलिस्कोप्स म्हणा किंवा सॅटेलाइट जे आहे त्याच्यावरनं तर हा कंटिन्युअसली याचा अभ्यास चालूच आहे. पण ह्याचा परिणाम पृथ्वीवर काय होतो हे आपण बघितलेलंच आहे की अरोरा दिसतात किंवा इतर डिस्रप्शन्स होऊ शकतात. पण ह्याचा चंद्रावर नेमका काय परिणाम होतो याच्याबद्दल आपण आतापर्यंत तेवढा डिटेल अभ्यास केलेला नव्हता. तर याच्याबद्दल बरीच आधी जी यानं चंद्रावर जाऊन आली, जी आता इतर देशांचे मिशन जे कंटिन्युअसली चालू आहेत ते अभ्यास करतायत, नाही असं नाही, पण डिटेल ऑब्झर्वेशन जे एखादा CME आल्यानंतर स्पेसिफिकली ते तेवढं डिटेल ऑब्झर्वेशन ह्या आधी झालं नव्हतं आणि आपल्या चांद्रयान-2 मुळे हे आपल्याला आता ऑब्झर्वेशन सहज शक्य झालेलं आहे. सो हे गेल्या वर्षी जेव्हा सूर्याचा पीक होता, पीक म्हणजे साधारण ही जे सायकल असतं सूर्याचं की ऍक्टिव्हिटी वाढते, म्हणजे कोरोनल मास इजेक्शन वाढत जातात, सोलर स्पॉट्स वाढत जातात, हे साधारण 11-11 वर्षाचं त्याचं सायकल आहे की 11 वर्षानंतर त्याची पीक ऍक्टिव्हिटी वाढलेली असते, मग नंतर ती ऍक्टिव्हिटी हळूहळू खाली जाते आणि परत 11 वर्षानंतर ती ऍक्टिव्हिटी वाढायला सुरू करते. तर असं टोटल ते 22 वर्षाचं सायकल आहे. जनरली हे असं असतं की त्याची ऍक्टिव्हिटी वाढत जाते आणि मग इव्हेंच्युअली जेव्हा पीक रीच होतो तेव्हा सूर्याचं मॅग्नेटिक फील्ड फ्लिप होते, म्हणजे जे नॉर्थ पोल आहे तो साऊथ पोल होतो आणि साऊथ पोल आहे तो नॉर्थ पोल होतो. हे दर 22 वर्षांनी होत असतं आणि जेव्हा हे फ्लिप होतं तेव्हा सूर्य परत शांत होतो आणि आपले लो ऍक्टिव्हिटीचा काळ चालू होतो. तर जेव्हा ही याची ऍक्टिव्हिटी जेव्हा वाढत जाते त्यावेळेस हे कोरोनल मास इजेक्शन आपल्याला खूप जास्ती दिसतात आणि त्यावेळेस ह्याचा परिणामाचा अभ्यास करणं खूप जास्ती गरजेचं असतं. तर हा अभ्यास चांद्रयान-2चं जे ऑर्बिटर आहे त्यांनी केला.
मॅडम, तुम्ही खूपच सोप्या भाषेत सूर्यावरच्या या घडामोडींबद्दल खूप महत्त्वाची आणि सविस्तर माहिती दिलीत आणि स्वाभाविकपणे या घडामोडींचा पृथ्वी आणि चंद्राच्या वातावरणावर काही एक परिणाम होतच असणार. त्याचं स्वरूप आणि या शोधाचं महत्त्व याबद्दल आपल्या श्रोत्यांना काय सांगाल?
ह्या अभ्यासाचा इम्पॉर्टन्स असा आहे की हे कोरोनल मास इजेक्शन जेव्हा बाहेर फेकले जातात तेव्हा ते पूर्ण सोलर सिस्टमवर पसरतात. ते इतके स्ट्रॉंग असतात की पृथ्वीवर सुद्धा हे लाईफसाठी हे घातक ठरू शकतात. जर गेल्या वर्षी जर तुम्ही कोणी न्यूज फॉलो केले असाल तर आपल्याला असं दिसलं असेल की आपल्याला खूप जास्ती प्रमाणात अरोरा, जे नॉर्दर्न लाईट्स आपण म्हणतो, अरोरा बोरियालिस किंवा ऑस्ट्रेलिस, दोन्ही पोल्सच्या रिजनमध्ये आपल्याला हे लाईट्स दिसतात. गेल्या वर्षी सूर्याची ऍक्टिव्हिटी एवढी होती की बेसिकली आपल्याला लडाखपर्यंत अरोराज आपल्याला दिसले. साधारण 30 डिग्री लॅटिट्यूड पर्यंत आपल्याला ही एमिशन्सचा इफेक्ट दिसू लागला. तर हे इफेक्ट म्हणजे काय असतात, हे अरोरा म्हणजे नक्की काय असतात, तर जेव्हा हे चार्ज पार्टिकल्स CME मधले पृथ्वीच्या वातावरणाशी इंटरॅक्ट करतात तेव्हा जनरली पृथ्वीच्या मॅग्नेटिक फील्डमुळे ते बेसिकली स्टॉप होतात किंवा बेसिकली इंटरॅक्ट करतात मॅग्नेटिक फील्डमध्ये आणि ते जे इंटरॅक्शन असतं त्याच्यामुळे हे विशिष्ट लाईट प्रोड्यूस केले जातात, म्हणजे गुलाबी, हिरवा असे व्हाईट, रेअर अरोराज व्हाईट कलरचे असतात. जनरली पोलर रिजन्समध्येच ते दिसतात. हे जे अरोराज आहेत ते दिसायला किती सुंदर असले तरी जर खूप जास्ती प्रमाणामध्ये जरी CMEs आपल्याजवळ आल्या तर आपलं पूर्ण सॅटेलाइट कम्युनिकेशन पासून सगळ्या गोष्टी टोटली डिस्टर्ब होऊ शकतात. तर पृथ्वीवर तर आपण कंटिन्युअसली या गोष्टींचं मॅपिंग करतोच आहोत, पण चंद्रावर आपण सर्वप्रथम जे चांद्रयान-2 यावेळेस मॅपिंग केलं ते सुद्धा खूप गरजेचं होतं, कारण फ्युचरच्या दृष्टीने म्हणजे आता आपण चंद्रयान मिशन्सच्या थ्रू आपण हे तर नक्की एस्टॅब्लिश केलेलंच आहे की आपण प्रयत्न करतोय की इन फ्युचर आपले ॲस्ट्रॉनॉट्स आपण चंद्राच्या पृष्ठभागावर उतरवू. ते जर करायचं असेल तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचं काळजी घेणं खूप गरजेचं आहे की कारण चंद्रावर अजिबात वातावरण नाहीये, चंद्राची मॅग्नेटिक फील्ड एकदम वीक आहे. त्यामुळे जेव्हा आपले ॲस्ट्रॉनॉट्स किंवा आपले असं नाही कुठल्याही देशाचे ॲस्ट्रॉनॉट्स जेव्हा चंद्रावर उतरतील, एस्पेशली पोल्सच्या रिजनवर, आपल्या सगळ्या देशांचा आता टार्गेट साऊथ पोल झालेला आहे कारण पाण्याचा शोध तिथे लागलाय, तेव्हा या CMEचा त्यांच्यावर काय परिणाम होऊ शकतो हे स्टडी करणं खूप जास्ती गरजेचं आहे. तर ह्यासाठी चांद्रयान-२ ने हे जे ऑब्झर्वेशन केलेलं आहे हे खूप महत्वाचं ठरतं, कारण CME आल्यानंतर चंद्राच्या पृष्ठभागावर असलेलं जे ॲटमॉस्फिअर आहे, म्हणजे चंद्राला ॲटमॉस्फिअर खूपच कमी आहे, पण चंद्राच्या पृष्ठभागाच्या काही मीटरवर पृष्ठभागावर जेव्हा सोलर लाईट आदळतो त्याच्यानंतर सॉइलशी इंटरॅक्ट केल्यानंतर जे काही गॅसेस एमिट होतात त्याचं एक फार थिन असं वातावरण काही मीटरवर चंद्राच्या आजूबाजूला आहे. तर त्या वातावरणामध्ये काय बदल होतो हे ऑब्झर्व करणं गरजेचं होतं. तर हे खूप इंटरेस्टिंग ऑब्झर्वेशन आता चांद्रयान-2च्या चासे या डिटेक्टरनी आपल्याला दिलेलं आहे.
म्हणजे भविष्यातल्या अंतराळ मोहिमांच्या दृष्टीनं हा खूपच महत्त्वाचा शोध आहे आणि म्हणूनच इतर देशांचं यान देखील याचा अभ्यास करतच होतं, याचा उल्लेखही तुम्ही सुरुवातीला केला होता. मग आपल्या चांद्रयान-2लाच हे निरीक्षण यशस्वीरित्या कसं नोंदवता आलं?
जसं मी म्हटलं तसं इतर यानं सुद्धा CMEचा इफेक्ट चंद्रावर काय होतो हे शोधण्याच्या प्रयत्नात आहेतच. आणि बऱ्याच यानांच्या ऑब्झर्वेशन नंतर सायंटिस्टनी असं प्रेडिक्ट केलं होतं की जेव्हा CME चंद्राच्या पृष्ठभागावर आदळतील तेव्हा तिथलं जे लोकल वातावरण आहे त्याची डेन्सिटी थोड्या प्रमाणात वाढेल. हे प्रेडिक्शन चांद्रयान-२ ने एक्झॅक्टली मेजर केलं आणि जसं प्रेडिक्ट केलं होतं तसं ऑब्झर्वेशन आपल्याला मिळाले. तर असं नाहीये की इतर यानं हे मोजू शकले नसते, त्यांच्याकडे ती कपॅसिटी आहे, पण हा टाइम मॅनेज करणं गरजेचं असतं. म्हणजे CME आली, ती चंद्राच्या पृष्ठभागावर आदळल्यानंतर त्याचं जे इंटरॅक्शन जे काय सॉइलशी झालं तर ते त्याच्यानंतर इमिजिएटली तुमचं यान त्या लोकेशनवरून पास होत असेल तर तुम्ही बेसिकली हे ऑब्झर्व करू शकता. तर ते लोकेशन म्हणजे कुठलं, तर डे लाईट एरिया, म्हणजे चंद्राचा जो सूर्याच्या बाजूला फेसिंग जे एरिया असते तो डे लाईट एरिया. तर डे लाईट एरियामधनं जर एखादं यान त्याच वेळेस चंद्राच्या पृष्ठ म्हणजे चंद्राच्या भोवती फिरत असेल आणि त्याच वेळेस जर CMEचं इंटरॅक्शन आपल्याला बघता आलं तर आपण ह्या गोष्टींचं रेकॉर्डिंग जास्ती बेटर करू शकतो. आणि चांद्रयान-२ ने ऍक्च्युली ते साध्य केलेलं आहे की जेव्हा CME interact करते सॉइलशी तेव्हा जास्ती प्रमाणात गॅसेस सॉइलमधनं एमिट होतात. नॉर्मल सूर्यप्रकाशामध्ये सुद्धा कंटिन्युअसली काही प्रमाणात सॉइलमधनं गॅसेस एमिट होत असतात, पण जेव्हा CMEs जेव्हा इंटरॅक्ट करतात चंद्राच्या मातीशी तेव्हा थोडे जास्ती प्रमाणामध्ये गॅसेस एमिट होतात आणि तिकडचं लोकल जे वातावरण आहे त्याचं प्रेशर साधारण डबल झालेलं आपल्याला दिसून येतं. तर हे ॲक्च्युअल ऑब्झर्वेशन मिळालेलं आहे. म्हणजे आतापर्यंत फक्त प्रेडिक्ट केलेल्या गोष्टी आपल्याला माहिती होत्या, पण खरंच तसं होतं हे आपण ॲक्च्युअली आता ऑब्झर्व केलेलं आहे.
थोडक्यात आपल्या चांद्रयान-2च्या या निरीक्षणानं शास्त्रज्ञांनी व्यक्त केलेल्या अंदाजाला आता ठोस स्वरूप मिळवून दिलंय असं आपल्याला निश्चितच म्हणता येईल. अशा वेळी या संपूर्ण शोधाचा भविष्यात मानवाला पुन्हा चंद्रावर पाठवायची मोहीम असेल किंवा इतर मोहिमा असतील तर त्याच्यासाठी कसा उपयोग होणार आहे हे जाणून घ्यायला आवडेल.
सो जसं मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हे आपल्या फ्युचर मिशनच्या दृष्टीने खूप जास्त इम्पॉर्टंट आहे की चंद्रावर जर आपल्याला ह्युमन मिशन्स करायच्या असतील तर नेमका काय परिणाम तिकडे होतो हे आपल्याला जाणून घेणं खूप जास्ती गरजेचं आहे. आणि जास्ती करून पोलर रिजन्समध्ये ह्याचा किती परिणाम होतो हे जाणून घेणं खूप जास्ती गरजेचं आहे की आपल्याला जर पुढे जाऊन तिथे लॅब सेटअप करायची असेल, बऱ्याच देशांचा हा प्रयत्न चालू झालेला आहे ऑलरेडी. चायना आणि नासा ह्याच्यामध्ये सध्या फोरफ्रंट आहेत. एस्पेशली चायनाचे चांगे मिशनमध्ये आपल्याला हे दिसून येतं की ते एक लॅब सेटअप करायच्या तयारीत आहेत चंद्रावर, आणि पुढे जाऊन भारतही याच्यामध्ये पहिला ॲस्ट्रॉनॉट्स पाठवणार आणि मग त्याच्यानंतर कदाचित आपणही तिकडे स्टेशन कोलॅबरेटिव्ह मोडमध्ये फ्युचर प्लॅनिंग त्याचं करू शकतो, किंवा मार्सवर जाताना एक स्टेपिंग म्हणून आपण चंद्राचा वापर करू शकतो. तर ह्या सगळ्या याच्यामध्ये जेव्हा आपण ह्युमन्सना तिकडे पाठवू, ॲस्ट्रॉनॉट्सना तिथे पाठवू, तेव्हा या करोनल मास इजेक्शन हे काही प्रमाणात घातक ठरू शकतात. म्हणजे चंद्रावर दोन प्रकारचे धोके असतात. एक तर मिटिओराइट्स, वातावरण नसल्यामुळे मिटिओराइट्स डायरेक्टली पृष्ठभागावर येऊन आदळतात, आणि दुसरं म्हणजे हे करोनल मास इजेक्शन. ह्या दोन्ही आता मिटिओराइट्सला तर सध्या आपण डायरेक्टली जरी काही करू शकलो नाही तेही आपल्याला घातक ठरू शकतात. त्यामुळे त्याचाही अचूक अंदाज घेणं तितकंच गरजेचं आहे ॲस्ट्रॉनॉट्सना तिथे पाठवायच्या आधी. दुसरं म्हणजे करोनल मास इजेक्शनचाही अचूक अंदाज असणं जास्ती गरजेचं आहे. हळूहळू याचा आणखीन आपण ऑब्झर्वेशन जसे करत जाऊ तेव्हा आपल्याला याच्याबद्दल थोडे जास्ती डिटेल्स आपल्याला मिळू शकतील. हे तर झालं चंद्रावरचा इफेक्ट. आणि जसं मी मगाशी सांगितल्याप्रमाणे पृथ्वीवर तर याचा इफेक्ट होतोच. एक 1950sच्या काळात घडलेली एक घटना म्हणजे जेव्हा 9 दिवस कॅनडामध्ये ब्लॅकआउट झाला होता म्हणजे या करोनल मास इजेक्शनमुळे, तेव्हा टेलिग्राफ सर्व्हिसेस होत्या, आता सारखे सॅटेलाइट सुद्धा नव्हते, पण त्या सगळ्या टेलिग्राफ सर्व्हिसेस डिस्टर्ब झाल्या होत्या, तर इलेक्ट्रिसिटी सुद्धा तेव्हा अवेलेबल नव्हती तिथे. तर असे बरेच परिणाम या करोनल मास इजेक्शन्समुळे होऊ शकतात आणि त्याचा कंटिन्युअसली अभ्यास करणं फार गरजेचं आहे. सूर्याचा म्हणजे कंटिन्युअसली अभ्यास करत गेलं तर आपल्याला इव्हेंच्युअली हे लक्षात येईल की आता सध्या आपली करंट स्टेटस असा आहे की आपण इजेक्शन झाल्यानंतर आपण ते ऑब्झर्व करतो आणि ट्रॅक करतो की पृथ्वीपाशी ते किती वेळानंतर पोहोचेल. पण एक्झॅक्टली कधी इजेक्शन होईल हे जर आपण ॲक्युरेटली प्रेडिक्ट करू शकलो तर आपण काही प्रमाणामध्ये हे जे डिस्रप्शन्स होतात ते काही प्रमाणामध्ये आपण अवॉइड करू शकतो.
मॅडम, या सगळ्या घडामोडींच्या दरम्यान समोर आलेली आणखी एक सकारात्मक बाब म्हणजे चांद्रयान 2चं ऑर्बिटर उत्तमरित्या काम करत आहे. आता यानंतरही ते भविष्यात चंद्राबद्दल आणखी कोणते शोध लावण्यात कामी येणार आहेत हे जाणून घ्यायलाही आपले श्रोते उत्सुक आहेत. काय सांगाल?
हो, चंद्रयान 2चं ऑर्बिटर हे खूप उत्तमरित्या कार्यरत आहे. चंद्रयान 1 प्रमाणेच चंद्रयान 2 कडे आपले 3D mapping आहे आणि जास्ती बेटर रेझोल्युशनचे कॅमेरे आपल्याकडे आहेत आणि आणखीन काही वर्ष डेफिनेटली चांद्रयान-२ ऑर्बिटर आपल्याला खूप इंटरेस्टिंग रिझल्ट देईल. आता आपण चंद्राच्या पृष्ठभागाचा ऑब्झर्वेशन बद्दल बोलतोय, तर पण चंद्रयान 2चं जे अख्खं मिशन होतं त्याचा मुळात ऑब्जेक्टिव्हच हा होता की ऑर्बिटर पृष्ठभागाचाही अभ्यास करेल आणि त्याचबरोबर सूर्याचाही अभ्यास करेल आणि पृथ्वीचाही अभ्यास करेल. तर त्याच्यावर एक XSM नावाचा आणखीन एक डिटेक्टर बसवण्यात आलेला आहे, जो सुद्धा एक एक्सरे डिटेक्टर आहे. आणि जसं आता आपण चंद्रावर CMEचा परिणाम काय होतो हे बघतोय, तसंच हा डिटेक्टर सूर्यावरनं रिलीज झालेले पार्टिकल्स म्हणजे सूर्याचा एक्सरेमध्ये अभ्यास करणं, कारण साधारण हे जे CMEs जे येतात ते एक्सरेमध्ये किंवा हायर एनर्जीमध्ये जास्ती म्हणजे ऑब्झर्व केले जातात, हायर एनर्जी त्याच्यामध्ये जास्ती असते की अल्ट्राव्हायोलेट आणि एक्सरेजमध्ये ह्याचं छान ऑब्झर्वेशन होऊ शकतं. तर असा हा एक्सरे डिटेक्टर आहे जो ऍक्च्युली चंद्राभोवती फिरत असताना तो सूर्याचं ऑब्झर्वेशन करतोय. आतापर्यंत आपण सूर्याचं ऑब्झर्वेशन पृथ्वीवरनं केलेलं, पण चंद्रावरनं आपण सूर्याचं ऑब्झर्वेशन कधीच केलं नव्हतं. तर ह्या डिटेक्टरमुळे आपल्याला सायमल्टेनियसली चंद्राचंही ऑब्झर्वेशन करता येतंय आणि सूर्याचंही ऑब्झर्वेशन करता येतंय. तर सूर्यावरनं येणारी फ्लेअर किंवा CME ती येतानाचं ऑब्झर्वेशन किंवा सूर्याच्या इतर ऍक्टिव्हिटीजचे ऑब्झर्वेशन आणि त्याचबरोबर त्या CMEचा झालेला चंद्रावर परिणाम, तर हे दोन्ही सायमल्टेनियस ऑब्झर्वेशन आपण चंद्रयान 2च्या ऑर्बिटर थ्रू आपण करू शकतोय.
मॅडम, आपल्याकडे खूपच कमी वेळ होता, पण अशातही आपण इतका तांत्रिक विषय खूप सोप्या पद्धतीनं आणि विज्ञाननिष्ठतेनं समजावून सांगितलात. आपण इथे आलात आणि इतकी महत्त्वाची माहिती आपल्या श्रोत्यांपर्यंत पोहोचवलीत, त्यासाठी आकाशवाणीच्या श्रोत्यांच्या वतीनं आपले मनापासून आभार आणि धन्यवाद.
तुम्ही मला इथे बोलावल्याबद्दल आणि खूप इम्पॉर्टंट रिझल्ट विषयी बोलण्याची संधी दिल्याबद्दल आकाशवाणीचे खूप धन्यवाद.
श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. याशिवाय आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या अंकिता आपटे, प्रसारण सहाय्य तन्मय जाधव, लेखन आणि समन्वय सोनाली मनसेकर आणि निवेदन तुषार पवार.